हा एक कंदमुळाचा प्रकार, भाजी करायची आता मला याची. तर अगोदर हे वरचं सगळं क्लीन करून घेणार आणि याला छान असं किसून घ्यायचं. किसून घेतल्यानंतर जे अनावश्यक पाणी आहे ते काढून घ्यायचं. या पाण्याचा आपण दुसरीकडं उपयोग करून घेऊ शकतो चपातीत वगैरे, पण आता सध्या ह्या भाजीसाठी नको आहे ते. याला ना या भाजीला मुळा असतो, मुळा आणि कॅबेज याचा आसपासचा वास असतो आणि ही भाजी खूप छान लागते खाण्यासाठी भाकरीबरोबर, चपातीबरोबर. मग एकदा तुम्हाला ही कुठं मूळ कंदमूळ मिळालं तर जरूर करून बघा. आणि याला हिरव्या मिरची चा जो कूट असतो तो लावायचा. हिरव्या मिरचीच्या ऐवजी मी इथं माझ्याकडं लाल मिरच्या होत्या त्या कुटून लावलेल्या आहेत. तू तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ दोन्हीही भिजून तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता. हे छान असं याच्यात डाळीमध्ये परतून घ्यायचं आणि याला जास्त पाणी न घालता पाणी याचं जे असतं त्यातच त्याला शिजू द्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून.